थांबा.
नमस्ते, माझं नाव प्रणिता राजेश पाटील. मी इयत्ता 10वीत शिकते. मी ओम शांती मुलींचे बालगृह या संस्थेत राहते आणि इथला पत्ता ओम शांती मुलींचे बालगृह, बटवाल वस्ती, चिंबळी. आणि आत्ता आम्ही मराठी चित्रपट दानशूर हा पाहिला. आम्हाला त्यातनं खूप काही शिकायला मिळालं. पुन्हा आणि त्याच्यामधनं जी साधना केली ना आम्ही, ती पुन्हा पुन्हा ती साधना करू, रोज करू, त्याचा आम्हाला खूप मोठा फायदा होईल. आणि आता ती जो चित्रपट दाखवला ना, तो चित्रपट आमच्याच वयातल्या एका मुलीचा होता, म्हणून आम्हाला लवकर समजला. आणि बस, धन्यवाद.
तर हा चित्रपट तुला असं वाटतं का की दुसऱ्या भाषेमध्ये बनवून दुसऱ्या विद्यार्थ्यांना सुद्धा दाखवला गेला पाहिजे?
हो, म्हणजे त्यांना पण आमच्यासारखं शिकायला मिळेल.
तू ज्या शाळेमध्ये जाते त्या शाळेचं नाव काय आहे?
श्रीमती विठ्ठलराव दुरापे.
त्या शाळेमध्ये दाखवलं गेलं पाहिजे का हा चित्रपट?
हां, त्या शाळेमध्ये खूप जास्त पट आहे, मग त्या शाळेमध्ये सगळ्या प्रत्येक मुलाला हा चित्रपट दाखवला.
तुमच्या प्रिन्सिपलचं नाव काय?
खैरे सर.
खैरे मॅडमला सांगशील का उद्या शाळेत गेल्यावरती?
हां.
चालेल, धन्यवाद.